दादा ती ताट दे रे मला जरा.
वडगाव रासाई येथील रासाई देवी.
बसा का? दादा बरं, मी कुठं घरी दादा हातात धर.
पैसे किती घेतले?
150 रुपये घेतले त्याचे, 20 रुपये घेतले,
काय असतं ते म्हणजे किती घ्यायचे का अजून द्यायचे?
120 रुपये घेतले, बाकीचे माघारी दिले.
20 20
ये इकडे पुढं मावशी. जाऊ का?
मी बोल तिथं बस हा.
कितवी माळ आहे आज? आठवी माळ. किती किती वर्षाचं आहे मंदिर तरी? आजी, किती वर्षाचं आहे काय तरी? हं? तुमच्या सासूबाईच्या काळातलं आहे का? हे पहा, वडगाव रासाई येथील हे रासाई देवीचं पुरातन मंदिर आहे आणि ही जागृत अशी नवसाला पावणारी देवी आहे अशी आख्यायिका आहे.
त्यांना पाला आला तिथून.
तुमच्या आधी गेले, तुमच्या आधी. हा का?
या ठिकाणी हे रोज येणाऱ्या भक्तांसाठी प्रसादालय आहे.
अंडे मामा सांगा यांना कोणी.
किती किलोचा प्रसाद होतो तरी इथं तसा?
100 किलो तर रोजचा.
100 किलो रोज ना?
काल 150 किलोचा केला.
या ठिकाणी महाराष्ट्रातील हे जागृत देवस्थान असल्यामुळे अनेक जिल्ह्यातून लोक देवदर्शनासाठी येत असतात या देवीच्या. बोलता काय?
नाही नाही, बोल ना.
सांगा, बोला, काय बोलताय देवीबद्दल? काय माहिती, काय माहिती सांगा, सांगायची असेल तुम्हाला.
काय बोलायचं मला सांगा.
कुठून कुठून लोक येतात ह्या दर्शनासाठी?
काय दिसणार?